Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. सध्या सोशल मीडियावर विमान प्रवाशांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये इंडिगो एअरलाइन्सचे प्रवासी विमानतळावर जमिनीवर बसूनच जेवताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. गोव्याहून दिल्लीला जाणारे इंडिगोचे विमान ऑपरेशनल अडचणींमुळे मुंबईच्या दिशेने वळवण्यात आले. यानंतर मुंबई विमानतळावर प्रवासी जमिनीवर बसून जेवण करताना दिसले. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे उत्तर भारतात तीव्र थंडीची लाट पसरली आहे. यासोबतच दाट धुके आणि अनेक भागात बर्फवृष्टी होताना दिसते. भारतीय हवामान खात्याने पश्चिम उत्तर प्रदेशातील विविध भागात रेड अलर्ट जारी केला आहे. त्याशिवाय हरियाणातील काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील काही दिवस थंडीची लाट आणि दाट धुक्यांचा इशारा भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलाय. बावीस जानेवारी रोजी राम मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनाला अवघे काही दिवस राहिले असताना राजकीय वातावरण अधिकच तापत आहे. यातच तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी राम मंदिराच्या मुद्द्यावर मत मांडताना भाजपावर टीका केली आहे. राम मंदिर सर्व हिंदूंचे, पण भाजपा धर्माचे राजकारण करते, असं वक्तव्य रेवंत रेड्डींनी केले. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील दोषी अबू सालेम याने त्याला ठोठवण्यात आलेली शिक्षा कमी करण्यासाठी विशेष टाडा न्यायालयात धाव घेतली आहे. या गुन्ह्यात आपल्याला दोषी ठरवण्यापूर्वी आपण जो काळ कारागृहात घालवला तेवढी वर्षे जन्मठेपेच्या शिक्षेत मोजावी आणि जन्मठेपेच्या शिक्षेचा काळ चौदा वर्षे धरावा, अशी मागणी सालेमने न्यायालयात केली आहे. पर्यटनाची पारंपरिक व्याख्या बदलण्याच्या दृष्टीने आता केंद्रीय पर्यटन मंत्रालयाने नवा उपक्रम जाहीर केला आहे. केंद्रीय पर्यटन मंत्रालय राज्य शासनाच्या पर्यटन विभागासह आता अल्प प्रतिसाद असलेल्या पर्यटन स्थळांवर पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत. विशेष उपक्रमांतर्गत सुरुवातीच्या टप्प्यात राज्यातील अल्प प्रतिसाद असलेल्या पर्यटन स्थळांचा अभ्यास करण्यात येईल. यात कांदळवनापासून ते ऐतिहासिक स्थळांचाही समावेश करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या पर्यटन स्थळांचा विकास करण्यासाठी क्षेत्रातील अन्य घटकांसह स्थानिक प्रशासनालाही यात समाविष्ट करण्यात येणार आहे. वेगवान आढाव्यात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. इराणने सोमवारी रात्री उशिरा इराक आणि सिरियाच्या अनेक भागात जोरदार मिसाईल हल्ले केले. इराणने अरबिलमधील गुप्तहेरांचे मुख्यालय आणि इराण विरोधी दहशतवादी संघटनांचे तळ उद्ध्वस्त केल्याचे म्हटले. इराणच्या हल्ल्यात चार नागरिक ठार आणि सहा जखमी झालेत. ही क्षेपणास्त्रे अमेरिकन कॉन्सुलेटजवळ पडली होती. अमेरिकेच्या संरक्षण अधिकाऱ्याने सांगितले की या हल्ल्यांमध्ये अमेरिकेच्या कोणत्याही सुविधांवर परिणाम झाला नाही.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन कानाकोपऱ्यात धावणाऱ्या एस टीच्या प्रवाशांसाठी असणाऱ्या सर्व योजना केवळ कागदावरच आहेत. गेल्या काही दिवसात एस टीचे अपघात वाढत आहेत. गेल्या वर्षभरात एस टी महामंडळाच्या दोन हजार दोनशे शहाऐंशी गाड्यांच्या अपघातात पादचारी, प्रवासी व कर्मचारी अशा एकूण दोनशे सत्याऐंशी जणांनी जीव गमावला असून तीन हजार चौतीस जखमी झालेत. जखमींमध्ये नऊशे पंच्याण्णव गंभीर जखमी झाल्याची माहिती आकडेवारीवरून समोर आली आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार नागार्जुन सध्या चर्चेत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालदीवला न जाता लक्षद्वीपला जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर मालदीवच्या नेत्यांनी टिप्पणी केली आणि नवा वाद सुरू झालाय. आता अभिनेता नागार्जुनने पंतप्रधान मोदींना पाठिंबा देत मालदीवला न जाण्याचा निर्णय घेतलाय. सर्वोच्च न्यायालय शिवसेना ठाकरे गटाकडून काल दुपारी विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना अपात्रता संदर्भात दिलेल्या निर्णयाविरोधात याचिका दाखल केली आहे. अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाला मुख्यत्वे करून स्थगिती देण्याची मागणी या याचिकेमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेच्या निर्णयावर दहा जानेवारी रोजी निर्णय दिलाय. त्याविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावलेत. नार्वेकरांचा निर्णय म्हणजे सुप्रीम कोर्टाचा अवमान आहे असा दावा ठाकरे गटानं केलाय. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार एम एस धोनीला अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलंय. रांची येथील निवासस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संयुक्त राज्य सचिव धनंजय सिंह यांनी धोनीला निमंत्रण पत्रिका दिली आहे. सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा आणि विराट कोहली नंतर आता धोनीलाही राम मंदिर सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलंय. वेगवान आढावा तिथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.